नमस्कार मित्रांनो, कसे आहे? मजेत आहे ना? तर पुन्हा एकदा तुमचा मित्र सुशांत तुमचं चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे पर्वती पायथा, जे की पुण्यामधील जे स्वारगेट बस स्थानक आहे तिथून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही त्या रिक्षाने येऊ शकता किंवा चालत येऊ शकता. तर आज माझ्याबरोबर आहे संतोष, जो की कॅमेरामॅनची भूमिका निभावत आहे. तर विदाऊट टाईम वेस्ट करता जाऊ आपण, बघू नक्की पर्वती पायथा कसा आहे, कारण की मी इकडे पहिल्यांदा आलेलो. तर चला.
पेन आहे का माझ्याकडे? पेन पण नाही.
Sí. Ya están cansados.
तर मग कसं आहे मित्रांनो, तर कलाच चढायला चालू करू. तर पार्वती पायथ्यावर आम्ही चढायला चालू केलं आणि तुम्ही इथं बघू शकता नजारा कसा आहे. आणि इथं संतोष म्हणतो चल टाईमपास करू नको. तर म्हटलं आज त्याचं ऐकलं, म्हटलं ऐकलं पाहिजे, कारण माणूस ऑलरेडी तर 2-3 वेळा आलो आहे आणि पहिल्यांदा आलो आहे. तर म्हटलं बाबा चल जाऊया. तर असं म्हणून आम्ही इथे गेलो. या रशियाच्या 3 पोरी आल्या त्या, त्यांना इंग्लिश पण धीट कळत नव्हतं. मोडक्या तशा भाषेत सांगितलं आम्ही ते फिरायला आलो आहे, तिघीजण आलो आहे, 2 महिन्यासाठी आलो आहे आणि आम्ही आता उत्तर ते दक्षिण भारत पूर्ण बघणार आणि पूर्ण भारत वेगवेगळा आहे, आम्हाला खूप आवडलं. असं ऐकलं होतं की या ठिकाणी जिम आहे, तर बघूया म्हणे जिम बघूया. तर इथं ओपन जिम आहे आणि ही ओपन जिम सर्वांसाठी खुली आहे आणि 24 तास खुली असते. ज्यांना छोटा मोठा व्यायाम करायचा असतो ते या ठिकाणी येतात आणि सकाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते ओपन जरी असलं तर. तर चला मग जाऊ वर. तर फायनली आम्ही वर आलो आणि वर आल्या आल्या संतोष म्हटला चल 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 लवकर. तर या दोन्ही बाजूला छोटे छोटे 2 हॉटेल होते आणि या ठिकाणी संतोष मित्राची गाडी घेतला आणि म्हटलं जातो पुढं. म्हटलं बाबा चल लवकर, टाईमपास करू नको. तर संतोष म्हटला चल तुला सांगतो माहिती, इकडे एक मंदिर आहे, समोर एक मंदिर आहे आणि परत इकडे एक मंदिर आहे, असे 3 मंदिर आहेत म्हणून संतोष सांगतो आहे. आणि म्हटलं बरं बाबा चल. आणि या ठिकाणी हे बघा वरून पुणे कसं दिसतं, पार्वती पायथ्यावरून पुणे जे की अतिशय सुंदर दिसतं पुणे, हे तुम्ही बघू शकता. आणि हाच रोड, ह्या रोडमार्गे आत्ता आम्ही वर आलो, हा रोड ही तुम्ही बघू शकता. आणि हिरवळ म्हणजे सिटीमध्ये अतिशय सुंदर अशी हिरवळ आहे. आणि हेच बघा नानासाहेब पेशवे यांनी स्थापन केलेले मंदिर. तर हे मंदिर नेमकं का स्थापन केलं, तर हे त्यांच्या आईची इच्छा होती, तर त्या इच्छेपोटी त्यांनी हे मंदिर स्थापन केलं. ते मंदिर स्थापन केलं. इथं पहिला एंट्री केल्यानंतर जैन नंदी दिसतो. तर संतोषला म्हटलं पहिला नंदीचं दर्शन घे. संतोष म्हटला बरं घेतो चल बाबा. तर अशा प्रकारे संतोषने नंदीचं दर्शन घेतलं, हसतोय बघा. आणि त्यानंतर दुसरे एक मंदिर आहे या ठिकाणी, म्हणजे जे मंदिर आहे नंदीच्या समोर जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये परत आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो. आणि तुम्ही हे बघू शकता देवदेवेश्वर मंदिर म्हणून हे मंदिर आहे.
आणि वर गणपतीची अतिशय सुंदर प्रतिमा आहे. आणि त्याचबरोबर आत देवदेवेश्वराचं हे मंदिर तुम्ही बघू शकता, जे की नानासाहेब पेशवे यांनी आपल्या आईच्या इच्छेनुसार तयार केलं होतं हे मंदिर. आणि हे मेन मंदिराच्या बाजूला चार छोटे छोटे मंदिर आहेत. त्यातल्या पहिल्या मंदिराचं मी दर्शन घेतलं, जे की सूर्यनारायण पहिलं मंदिर हे तुम्ही बघू शकता. छोटं आणि सुंदर मंदिर आहे. त्यानंतर संतोष म्हटला चल दुसऱ्या मंदिराकडे. मी म्हटलं चला. तर दुसऱ्या मंदिराकडे गेलो. संतोष सांगत होता दुसरं मंदिर गणपतीचं आहे. आणि पुण्यामध्ये किंवा कुठेही गणपती, श्री गणपती भगवान यांचं मंदिर मोठ्या प्रमाणात आहे. तर श्री गणपती यांचं मंदिरांचं गणपती यांचं दर्शन घेतलं आणि संतोषला म्हटलं आता चला पुढं. तर संतोष म्हणते हे झाड कुठलं आहे बघ. मी म्हटलं बाबा असून दे चल, आपल्याला काय कळतं, कोणाला माहीत असलं सांगा रे. तर या ठिकाणी परत हे मंदिराच्या भिंतीवर काय लिहिलं होतं ती माहिती सांगितलेली की बाबा लिहू नका लिहू नका, पण ही लिहायचं जे काम करतातच तेच मी संतोषला सांगत होतो की बाबा लोकं काय करतात बघ म्हणून. त्यानंतर तिसरं मंदिर होतं, जे की पद्मावतीचं मंदिर होतं. आणि त्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. आणि पार्वतीचं मंदिर होतं ते तर ते पार्वती पायथ्याचं मंदिर घेतलं, दर्शन घेतलं. इथं तीन मूर्त्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि चला मग शेवटचं जे मंदिर आहे ते मंदिर बघण्यासाठी जाऊ आपण. तर शेवटच्या मंदिर इथं बारकी पोरं होते, तर ती बारकी पोरं इंग्लिश असं खतरनाक बोलत होती. आणि मी संतोषला ते सांगतो, अरे ती पोरं कसली इंग्लिश बोलतात बघ ऐक. तर ह्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं ह्या मंदिराचं. आणि त्यानंतर संतोषला मी पुन्हा चालू केलं की बारकी पोरं बघ म्हणे कसलं फार फार इंग्लिश बोलतात, आपल्या वेळी म्हणे आपल्याला या वेळेत ABCD पण येत नव्हतं. मी संतोष सांगतो, आम्ही हसत हसत आलो आणि शेवटी मग दुसऱ्या बाहेर आलो आणि दुसऱ्या मंदिरामध्ये जाऊया म्हटलं, जे की विठ्ठल नारायण मंदिर आहे. आणि विठ्ठल नारायण मंदिर या ठिकाणी दर्शन घेतलं. तर या ठिकाणी दोन छोट्या मुली वरून दर्शन घेत होत्या आणि या जुळ्या मुली आहेत, म्हणजे दोघी बहिणी बहिणी आहेत आणि जुळ्या मुली आहेत. आणि इथं बघा विठ्ठल रुक्माईचं दर्शन. तर जरूर तुम्ही आहे विठ्ठल या ठिकाणी आला तर विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्या. इकडून बाहेर आलो तर या ठिकाणी एक म्युझियम आहे, ते म्युझियमच्या बाहेर बाजूस हा रस्ता आहे आणि इकडून पुढच्या बाजूस ना परत एक मंदिर आहे. तर ते मंदिर आपण बघूच. तर त्याआधी बघू की हे आता कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे रिसेंटली संतोष म्हटलं की 2 महिन्यापूर्वी इथं काही नव्हतं, रस्ता खराब होता. तर आता 2 महिन्यात हा रस्ता फरशी बिरशी बांधून हे तयार केलेला आहे. आणि या ठिकाणी श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचं या ठिकाणी निधन झालं होतं. हे लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. बाळाजी बाजीराव यांचं या ठिकाणी हे झालं होतं, नानासाहेब पेशवे तेच त्यांचं या ठिकाणी झालं, तो पण आहे ते तुम्ही बघू शकता. आणि इथं खाली आत आहे कार्तिकेय स्वामीचं मंदिर. तर हे कार्तिकेय स्वामीचं मंदिर आम्ही बघण्यासाठी आलो आहे. एक छोटंही मंदिर आहे हेही, पण या मंदिराच्या बाजूला सगळ्या विटापासून एक नक्षीकाम केलेली भिंती भिंती आणि ते खोपं खोपं केलेलं आहे, तुम्ही हे बघू शकता. खूप सुंदर असं केलेलं आहे. बारकं मंदिर जरी असलं तरी खूप सुंदर अशा पद्धतीनं सोबत आले. आणि आता काही खोप्यामध्ये चित्रकला पूर्व प्रकारचे चित्र या ठिकाणी काढलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ते बघून चला मग जाऊ मंदिरात जाऊ. आलोय तर मंदिर पहिला महत्त्वाचं आहे, मंदिरात बघितलं पाहिजे. तर अशा प्रकारे मंदिरात आपण जाऊ कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात. तर या ठिकाणी आम्ही कार्तिकेय स्वामीचं दर्शन घेतलं. ही तुम्ही प्रतिमा बघू शकता, तुम्ही ही ऑनलाईन दर्शन घेऊ शकता. तर अशा पद्धतीने दर्शन घेतलं आणि संतोषला म्हटलं चला आता बाहेर चला. तर संतोष म्हटलं चल मागच्या बाजूस आणि हे आहे मंदिर एक आहे. तर मग चला मागच्या बाजूस मंदिर बघण्यासाठी गेलो आणि संतोष बाटलीने खेळायला. अरे म्हटलं बाहेर कायच काय, तर संतोष म्हणतोय होय मला खेळायचं आहे. म्हटलं बरं बाबा खेळ बाबा, काय करायचं काय म्हटलं, आणि चला म्हटलं. तर या ठिकाणी एक मूर्ती पण आहे, कोणाची काय माहीत नाही. तर चला बघू कोणाची आहे ती मूर्ती. तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही, कारण तिथे गेल्याशिवाय आपल्याला माहिती नाही. तर ही मूर्ती आहे थोरले बाजीराव पेशवे यांची, घोड्यावर स्वार असलेली ही आपण हे म्हणू शकतो स्टॅच्यू मूर्ती आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि चला मग जाऊ दुसरं एक मंदिर आहे, ते मंदिर दर्शन घेऊ. तर इथं आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतली. ही तो छोटी सभा बसवण्यासाठी छोटं असं सुंदर असं बनवलेलं आहे. या ठिकाणी काही वेळ आम्ही बसलो आणि मग जुन्या कॉलेजच्या गोष्टी गप्पाचं हे झालं. आणि संतोष इथं खेळायला आला बाहेर, म्हटलं बाहेर कसं काय. आणि इथं त्याला मित्र भेटला बघा, बघा मुख्य प्राण्यावर लई जो दात जीभ कसं बाहेर काढते बघा. तर अशा पद्धतीने आम्ही गेलो. इथे विष्णू नारायण मंदिर जे की बघण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. आणि इथे विष्णू नारायण मंदिर जे की साऊथला मोठ्या प्रमाणात मंदिर असतात विष्णू नारायणचे, त्याच पद्धतीने या ठिकाणी छोटं मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि आतून दर्शन दरवाजे बऱ्यापैकी झाकलेले आहेत, बहुतेक सकाळी उघडे असतात वाटतं पण मॅक्सिमम. आणि प्रत्येक मंदिराच्या वर गणपतीची प्रतिमा. तर ह्या छोट्या मुली सांगत होत्या त्यांच्या आजोबांना की आम्ही आमचा मित्र भेटला शाळेतला, इथं गाठ पडला. आणि तर जाऊ आपण बॅक साईडला, नेमकं बॅक साईडला कशी सिच्युएशन आहे ते बघू पर्वती पायथ्याची. हे बॅक साईडला तुम्ही बघू शकता पर्वती पायथ्यानं कसं दिसतं पुणे. तर तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही जरूर या ठिकाणी व्हिजिट करा. तर आता एक मेन पॉईंट दाखवायचा राहिला तर हे थोरले नानासाहेब पेशवे यांची हा प्रतिमा ही तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून कळवा. तुमचा दिवस शुभ जावो.